दोन हजार चोवीसचे पहिले मान्यवर आणि पुरस्कार विजेते आहेत प्रयोगात्मक कलेच्या क्षेत्रातील अभ्यासक व पत्रकार प्राध्यापक आनंद गिरी. जोरदार टाळ्यांनी आपण यांचं स्वागत करायचं आहे.
जोरदार.
मला असं वाटतं की हा घरचा कौतुक सोहळा आहे, तर टाळ्या वाजवण्यामध्ये आपण कलाकारांनी कमतरता नाही केली पाहिजे, कारण कलाकारच जाणू शकतात की खऱ्या टाळ्या मिळाल्यानंतर किती प्रोत्साहन मिळतं.
वा. यानंतर लोकनृत्य श्री सुभाष नकाशे सर. आजपर्यंत अनेक चित्रपट कार्यक्रमांमधनं आपण ज्यांना नृत्य दिग्दर्शक म्हणून पाहिलं ते सुभाष नकाशे सर.
पुढील पुरस्कार आहे लावणी संगीत बारी श्रीमती शकुंतला नगरकर.
दशावतार नमन खेळ वही गायन श्री ओमप्रकाश यशवंत चव्हाण. आपल्या सगळ्यांनाच कळलेलं आहे आहे.
या पुढील पुरस्कार आहे प्रयोगात्मक कलेशी संबंधित संग्रहालय संस्था तांबेश्वर शाहिरी कलापथक शाहीर तुकाराम ठोंबरे.
आणि यापुढील पुरस्कार आहे व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट निवेदन श्री अमरीश मिश्र सर.
दोन हजार पंचवीस
नाटक श्री अरुण कदम.
सर समोर, अमरीशजी समोर. माझा आहे या साहेब. अरुणजी समोर, अरुणजी समोर.
चित्रपट श्री शिवाजी लोटन पाटील सर, तीन वेळा राष्ट्रीय पुरस्कार विजेते श्री शिवाजी लोटन पाटील सर. श्री कोंडीराम आवळे सर. या.
तमाशा श्री कोंडीराम आवळे सर.
सर समोर,
त्याचबरोबर पुढील पुरस्कार आहे शाहिरी शाहीर मधुकर मोरे.
सर समोर समोर.
यांचं नाव काय? यांचं नाव काय?
थोडी जागा रे हो. हॅलो हॅलो, थोडी.
पुढील पुरस्कार आहे नृत्य श्रीमती रंजना फडके.
थोडी असे होतं का?
नृत्य विभागात कथक नृत्यांगना श्रीमती रंजना फडके.
हात दे.
यापुढील पुरस्कार आहे लोककला विभागात श्री हरिभाऊ वेरुळकर.
गिरिजन श्री रायसिंग हिरा पाडवी.
आदिवासी गिरिजन पुरस्कार श्री रायसिंग हिरा पाडवी.
सर समोर समोर.
यापुढील पुरस्कार आहे कलादानासाठी श्री चंद्रकांत घरोटे.
वडील आहेत त्यांचे येता एक नाही.
कलादान पुरस्कार श्री चंद्रकांत घरोटे.
पुढील पुरस्कार आहे प्रयोगात्मक कलेच्या क्षेत्रातील अभ्यासक व पत्रकार श्री संजीव भागवत.